बातमीपत्राची सुरुवात करतोय एका महत्त्वाच्या बातमीनं. Ashok Dhodi यांच्या हत्येचं गूढ अखेर उकललंय. भावानंच काटा काढल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. Ashok Dhodi यांचा मृतदेह कारमध्ये सापडला. गुजरातमधल्या खाणीमध्ये सापडलेल्या कारमध्ये हा मृतदेह आढळून आला. काही वर्षांपूर्वी अजय देवगणचा दृश्यम नावाचा एक चित्रपट आला होता. त्या चित्रपटाचा नायक मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी मृतदेहासह गाडी बंद पाडलेल्या दगडाच्या खाणीत ढकलून देतो. खाणीत साचलेल्या पाण्यात गाडी पडल्यानं अनेक दिवस पोलिसांना त्या मृतदेहाचा तपासच लागत नाही. तपासांती पोलीस दगडाच्या खाणीतून मृतदेह असलेली कार बाहेर काढतात आणि त्या हत्येचा तपास वेग घेतो. तशीच एक घटना आता गुजरातच्या भिलाडमध्ये घडली. यात
अपहरण आणि हत्येचं कारण काही समजू शकले का?
तो अपहरण करण्याचा जो मुख्य सूत्रधार आहे तो सक्का भाऊ आहे, जो मयत आहेत त्यांचे सक्के भाऊ आहेत. त्यांचे घरगुती वाद पण होते, त्यांचे वादाचे वेगवेगळे कांगोरे आहेत. परंतु आरोपी अटक झाल्यानंतर खऱ्या अर्थाने या तपासामध्ये नक्की कोणती कारणं आहेत की ज्याच्यामुळे हे संपूर्ण कट आखावा लागला याविषयीची माहिती मिळू शकते.
आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी विनायक पवार आता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. विनायक, या सगळ्या प्रकरणासंदर्भातली आत्ताची ताजी माहिती काय आहे?
हो, बारा दिवसानंतर Ashok Dhodi यांचा मृतदेह मृतदेह आणि त्यांची जी ब्रिजा जी आहे ती गुजरात येथील भिलाड या ठिकाणी खदानीत भेटलेली आहे. आता ह्या ठिकाणी पोलीस पालघर पोलीस प्रशासन आहे ते उपस्थित आहे. त्यांची जी मयत जी त्यांची डेथ बॉडी जी आहे ती ताब्यात घेऊन पुढील जो शवविच्छेदन आहे ते तलासरी येथील शासकीय रुग्णालयात केले जाणार आहे. मात्र Ashok Dhodi यांचा जो मुलगा आहे त्याचं म्हणणं आहे की आम्ही पप्पांची बॉडी तेव्हाच घेऊ जेव्हा अविनाश धोडी याला अटक केल्यानंतरच घेऊ. या संदर्भात प्रशासन पोलीस प्रशासन आणि Ashok Dhodi यांचा मुलगा आकाश धोडी यांचा ह्या संदर्भात सध्या चर्चा सुरू आहे. मात्र एकंदर पाहिलं तर गावातील जे स्थानिक आहेत तेही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहिले आहेत. त्यांचं म्हणणं अगोदर अविनाश धोडीला अटक करा, त्यानंतर आम्ही यांचा जो मृतदेह आहे तो आम्ही ताब्यात घेऊ. प्रसन्न.
नक्कीच, धन्यवाद विनायक आपण दिलेल्या विस्तृत माहितीसाठी. काही वर्षांपूर्वी अजय देवगणचा दृश्यम नावाचा एक चित्रपट आला होता. त्या चित्रपटाचा नायक मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी मृतदेहासह गाडी बंद पडलेल्या दगडाच्या खाणीत ढकलून देतो. खाणीत साचलेल्या पाण्यामध्ये गाडी पडल्यानं अनेक दिवस पोलिसांना त्या मृतदेहाचा तपास लागत नाही. तपासांती पोलीस दगडाच्या खाणीतून मृतदेह असलेली कार बाहेर काढतात आणि त्या हत्येचा तपास वेग घेतो. तशीच एक घटना आता गुजरातच्या भिलाडमध्ये घडली आहे. यात शिवसेनेचे पदाधिकारी Ashok Dhodi यांचा मृतदेह असलेली ब्रेन्झा कार खाणीतील तलावात पोलिसांना मिळाली.
त्या चित्रपटाप्रमाणेच पाण्यात पडलेल्या कारमधून पोलिसांना मृतदेह मिळाला. आता ही हत्या की अपघात याचा शोध पोलिसांनी सुरू केलाय. Ashok Dhodi राजकीय पदाधिकारी असल्यानं या प्रकरणात अनेक तर्कवितर्कांना सुरुवात झाली.
एक साधारण माणसाचा शोध लागणे म्हणजे खायची गोष्ट नाही आहे, कारण की आम्ही एफ आय आर टाकायला गेलेले संशयित लोकांचे, तेव्हा पण एफ आय आर ते संशयित लोकांचे नावेसुद्धा नाही घेतलेली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे हे सर्व मिळून आलं असतं अगोदर, पण एन सी आर पण एन सी आर घेतली, नंतर F I R F I R दाखल केली घे घेतलेली नाही, घेतलेली नव्हती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अविनाश रमण धोडी याला लवकरात लवकर अटक करा, नाहीतर मग तो हा हजर नाही होईल. त्याच्या बायकोला अटक करा, नाहीतर तो हजर नाही होईल.
हे संपूर्ण प्रकरण काय आहे आपण बघूया. Ashok Dhodi शिवसेनेचे पदाधिकारी आहेत. गेल्या बारा दिवसांपासून धोडी बेपत्ता होते. अपहरण झाल्याचा पोलिसांचा प्राथमिक अंदाज होता. पोलिसांनी आतापर्यंत या संपूर्ण प्रकरणामध्ये चार संशयितांना ताब्यात घेतलंय. भिलाडमधील खाणीजवळ धोडी यांच्या कारचा सेन्सर सापडला. तपास केल्यानंतर याच खाणीमध्ये पाण्यात बुडालेली कार देखील सापडली आणि कार बाहेर पाण्याबाहेर काढल्यानंतर त्यात धोडी यांचा मृतदेह देखील पोलिसांना आढळून आला. आता हा अपघात आहे की घातपात आहे याचा पोलीस तपास करतायत. पोलीस तपासामध्ये दिरंगाई करत असल्याचा धोडी कुटुंबियांनी आरोप देखील केलाय. Ashok Dhodi याच्या अपहरणानंतर पोलीस योग्य दिशेने तपास सुरू असल्याचा दावा गणेश नाईक यांनी केला होता. आता धोडी यांचा मृतदेह हाती लागल्यानं या प्रकरणात नवा ट्विस्ट निर्माण झालाय.
डहाणू तालुक्याचे शिंदे गटाचे पदाधिकारी Ashok Dhodi यांचे बारा दिवसानंतर अखेर त्यांचा अपहरणाने अपहरणाचा छडा तो लागलेला आहे. गुजरातमधील भिलाड सरीगाम या ठिकाणी बंद असलेल्या खदानीमधून त्यांचा मृतदेह आहे तो ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्यासोबत त्यांची ब्रिझा कार ही तीही ताब्यात घेण्यात घेण्यात आलेली आहे.
ही जी खदान आहे हे जवळपास पन्नास फूट आहे. दुपारी दोन वाजल्यापासून या खदानीमध्ये सर्च ऑपरेशन सुरू होतं. यामध्ये लाल कलरची ब्रिजा आणि त्यांचा मृतदेह आहे तो पालघर पोलिसांनी ताब्यात घेतला. यावेळेला गुजरात पोलीस प्रशासन तसंच महाराष्ट्र पोलिसातील काही पदाधिकारी, पालघर जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील हे घटनास्थळी उपस्थित होते. यामध्ये जे चार आरोपी आहेत त्यांना अटक करण्यात आलेला आहे. तीन आरोपी अद्याप फरार आहेत. यातील मुख्य आरोपी जो आहे अविनाश धोडी, हा Ashok Dhodi, मूर्त Ashok Dhodi यांचा भाऊ आहे, तो अद्याप फरार आहे. मात्र ह्या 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 ज्या प्रकरणाचा जो तपास जो होता तो पोलिसांच्याकडून बारा दिवसापासून सुरू होता. आता आरोपी जे तीन आरोपी जे फरार आहेत त्यांना पकडल्यानंतर या घटनेची जी अधिक माहिती ती आहे ती समोर येणार आहे. जय महाराष्ट्र न्यूज चॅनलसाठी विनायक पवार, पालघर.